बाबा, शूरवीर धाडसी, तंत्रज्ञानाची माहिती असणारे, मराठीसह संस्कृत, फारसी, हिंदी आणि इंग्रजी भाषा अवगत असणारे, वंशभेद न मानणारे, उत्कृष्ट युद्धनीतिज्ञ, अपशकुन मोडीत काढणारे, सतीसारख्या कुप्रथाबंदीचा पायंडा रचणारे राजे शिवछत्रपती पर्यावरणप्रेमी होते?
का रे रुद्र, हा प्रश्न तुझ्या मनात कसा?
पर्यावरण आणि शिवछत्रपती या विषयावर एक स्पर्धा आहे.
वा, छान विषय आहे. शिवछत्रपती पर्यावरण संवर्धक होते हे खरे.
पण बाबा, त्या काळी सिमेंट जंगल नव्हत, औद्योगिक कारखाने नव्हते, प्रदूषण करणारे वाहने नव्हती, तर मग प्रदूषण संवर्धनाचा विषय येतोच कुठे?
तुझं बरोबर आहे, पण त्या काळी स्वयंपाकासाठी जळणं, युद्धात वृक्षांची, शेतीची खूप नुकसान होत असे, म्हणून राजांनी आपल्या मावळ्यांना सक्त ताकीद दिली.
रयतेच्या शेताजवळून जात असताना शेतातील गवताच्या काडीला सुद्धा धक्का लागता कामा नये. शेतकऱ्याच्या परवानगीशिवाय इतर कोणत्याही झाडाची व फळझाडांची फांदी सुद्धा तोडू नये.
हम्म. आरमार बांधणीसाठी लागणारी लाकडे ही उन्मळून पडलेल्या वृक्षांची आदिवासींच्या परवानगीने विकत घेऊनच वापरली जात होती.
बाबा, आज असा राजा असता तर निसर्गाची हानी होऊ दिली नसती.
हो.
बाबा, इथून पुढे मी shivjayanti, शिवराज्याभिषेक एक तरी झाड लावून त्याला जगवण्याचा प्रयत्न करणार.